Maharashtra T V, आपल्या हक्काचा मीडिया.
काय आहे?
साधारणतः मला वाटतं की एक गेल्या तीन ते चार महिन्यापासून मला वाटतं साधारणतः एक आपल्या देशामध्ये एक मोठी जे घटना झालेली होती त्याच्या अनुषंगानं आपल्या जिल्ह्यामध्ये काही व्यक्ती होत्या, त्यांच्यामार्फत काहीतरी एक चुकीची माहिती माझ्याबद्दल पसरवली जात होती. परंतु ती बऱ्याच वेळा ती सबटल लेवलला होती आणि त्याच्यामध्ये मग मी त्याच्यात काय खुलासा देणं वगैरे उचित समजलं नाही. परंतु मला वाटतं आज काही समाजमाध्यमावर त्यांनी स्पेसिफिकली तक्रार केलेली आहे. एक माहिती कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी काहीतरी असं आमच्याकडे माहिती आली की त्यांनी कुठल्या यू पी एस सी किंवा कुठल्या तरी आपल्या बोर्डाला त्यांनी कंप्लेंट केलेली आहे. तर याच्यामध्ये मी सर्वप्रथम याच्या बाबतीत जी माहिती देऊ इच्छितो ती अशी आहे की त्या बातमीत असं लिहिलेलं आहे की माझे आई वडील दोन्ही नोकरी करत होते. तर मी आपल्या माध्यमातून सर्वांना हे क्लॅरिटी देऊ इच्छितो की माझ्या आईनं आयुष्यात कधीच नोकरी केलेली नाही आणि ती गृहिणी होती. ही पहिली चुकीची बातमी. त्यानंतर दुसरी बातमी अशी की त्यांनी असं सांगितले की आम्ही यू पी एस सी जवळजवळ मी दोन हजार आठ नऊपासून देतो, जवळजवळ पाच अटेम्प्ट दिले, त्यापैकी पहिले चार अटेम्प्ट ओपनमधून दिले, कारण ते दिले त्यावेळेसच माझ्या मी त्यावेळेस चार साडेचार आणि सहा लाखाचं काहीतरी इन्कम लिमिट होतं आणि त्यावेळेस थोडेसे माझ्या वडिलांचं इन्कम त्यावेळेस जास्त होतं, त्यामुळे पहिले चार अटेम्प्ट ओपनमधून दिले. त्यानंतर साधारणतः आर्थिक वर्ष दोन हजार बारा तेरामध्ये माझे वडील रिटायर झाले आणि मी सिलेक्शन झालेलो आहे दोन हजार पंधरा साली. त्यानंतर पुढची जी दोन आर्थिक वर्ष आहेत त्याच्या माझ्या रिटायर झाल्यानंतर इन्कम जवळजवळ पन्नास टक्क्यानं कमी होतं, त्याच्यामुळं जे काही लिमिट होतं साडेचार का सहा लाखाचं त्यापेक्षा बरंच इन्कम कमी आलं. मग जे काही ॲक्च्युअल इन्कम होतं ते आम्ही आमचे जे जे अथॉरिटी असेल जे नॉन क्रिमिनल इश्यू करते ती आणि यू पी एस सी ही संपूर्ण माहिती संपूर्ण इन्कम वेळोवेळी यू पी एस सीला सादर केलेला आहे आणि ज्याला कोणाला शंका असेल ते नक्कीच तक्रार करू शकतात, त्यात काहीच अडचण नाही. आणि माझा गेल्या एक पंधरा वर्षातला जी प्रशासकीय कारकीर्द आहे ती कोणीही चोखळून पाहावी आणि मी स्वतः असा क्लेम करतो की आपण ह्या आज तागायत कुठल्याही चार आम्ही चाराने घेतले नाहीत किंवा दिलेले नाहीत आणि कुठलीही जी माहिती, कारण जो माणूस पाच अटेम्प्ट देतो ज्या ज्यांना, आणि शेवटी कसं असतं आहे की दुसऱ्यावर आरोप करणं सोपं असतं. तुमच्याकडे काय तथ्य आहे, मी तर त्यांना तुम्ही असं विचारू इच्छितो की तुमच्याकडे काय तथ्य असेल ते तथ्य घेऊन तुम्ही त्या त्या अथॉरिटीकडे जा आणि ही संपूर्ण माहिती योग्य त्या फॉर्मॅटमध्ये ज्या त्यावेळी संपूर्ण माहिती आपण यू पी एस सी असेल, आमचा इतर अथॉरिटी असतील त्यांना सबमिट केलेली आहे आणि त्यात म्हणजे लपवायचं कुठलंच कारण नाही आणि जी काही ॲक्च्युअल वस्तुस्थिती आहे ती आपण आयोगाला कळवलेली आहे.
त्या तक्रारीवरून.
धन्यवाद. हे जी माहिती मिळाली समाजमाध्यमातून मिळालेली आहे, तर त्याच्या पुढं काय झालेलं आणि काय झालेलं नाही हे काहीच माहीत नाही, हे फक्त ऑनलाईनच माहिती आहे. आणि बरेच दिवस मला ॲक्च्युली काही लोकांनी मला सांगितलं पण होतं की काही पत्रकार म्हणजे आता ही जी माहिती ऑनलाईन इंटरनेटवर अवेलेबल आहे त्याचे ती स्क्रीनशॉट काढून पहिले चार आयटम ओपनमध्ये आहे, आता जी माहिती इंटरनेटवर अवेलेबल आहे ती माणूस फेक कसा करू शकेल?
जर द्यायचं असेल आणि पूर्ण जी माहिती अगोदरच्या वर्षातलं जे इन्कम जेव्हा जास्त होतं पहिले चार आठमध्ये असताना तो थोडंसं जास्त होतं, ज्यावेळेस जी काही इन्कम लिमिट होतं ना ते संपूर्ण इन्कमसुद्धा आयोगाला दाखवलेलं आहे. पूर्ण जे काही त्याचे रेकॉर्ड्स असतात ते सबमिट केलेलं आहे. तर त्या
आता ते सगळे असं.
नाही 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 ह्याच्यात काय झालं की काही आणि काय होतं की आपल्याकडं आता सध्या मला वाटतं की एका पर्टिक्युलर व्यक्तीचं एक उमेदवार आहे, त्याची उमेदवारी कॅन्सल झाली, आता बरीचशी चर्चा चाललेली आहे. त्यामुळे कसं होतं की बऱ्याच वेळा ॲलिगेशन सर्वच लोकांविरुद्ध केले जातात. म्हणजे आता की सर्वच लोक चोर आहेत या अँगलनं बरेच जणं तशी तक्रार करतात. आणि काही आपल्याकडचे मला असं मला वाटतं आहे की आपल्या जिल्ह्यातले काही एक दोन आपल्या म्हणजे कामाच्या याच्यानं ओळख झालेले पत्रकार असतील ते सुद्धा ह्यात म्हणजे ह्या प्रकरणामध्ये काही जणांनी म्हणजे तुमचं आम्ही माहिती उघड करू, तुम्ही बदनाम करू, नाहीतर आम्ही असे सुद्धा इन्फॉर्मली माहिती दिली, परंतु मी त्याला काही सिरियसली घेतलं नाही. परंतु हां नाही ह्याच्यामध्ये ते त्यांनी पैशाची डिमांड नाही केली, परंतु इन्फॉर्मली आम्ही असं बदनाम करू वगैरे असं सुद्धा कळवलं आम्हाला. परंतु मी म्हटलं तर तुम्हाला माझ्या माझ्या माझी कुठलीही माहिती चुकीची नाही आहे, जर तुम्हाला काही माहिती तक्रार करायची तर करू शकता, त्यात कुठलंही लपवायचं गोष्ट नाही आहे किंवा काही नाही आहे.
सर, ही एक प्रकारची बदनामी.
येस, आता याबाबत या दोन दोन्ही तिन्ही अँगल जे आहे त्याच्यामध्ये बदनामी असेल किंवा काही माहिती न घेता त्यांनी हे तक्रार केली ना, तर योग्य ते आम्ही कायदेशीर सल्ला घेऊ आणि त्यानंतर जी काही लिगल प्रोसिडिंग असेल ते आम्ही करू. धन्यवाद. चालेल, thank you.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.